आई भवानीचं. कोळी, हिंदू कोळी व तत्सम कोळी नोंदी असलेल्या अर्जदार कोळी महादेव, डोंगर कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, ठोकरे कोळी यापैकी एखाद्या जमातीचा असल्यामुळे तो ज्या जमातीचा दावा करत असेल त्यास अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे व प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक कायदेशीर मार्गदर्शक सूचना देणारे परिपत्रक काढावे, अशा मागण्या घेऊन राज्यस्तरीय महाआंदोलन समिती महाराष्ट्र राज्य अंतर्गत आदिवासी कोळी जमातीच्या अस्तित्वासाठी आणि संविधानिक हक्कांसाठी मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी राज्यव्यापी महाआंदोलनाला सुरुवात केली. राज्यव्यापी महाआंदोलन मुंबई आझाद मैदानात करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोळी. आज आम्ही महाराष्ट्रातले सगळे, संपूर्ण महाराष्ट्रातले आदिवासी कोळी जमातीचे लोक एकत्र आलेलो आहोत, कारण की आमच्यावर सतत सातत्याने अन्यायच अन्याय होत आहे. कधी ह्या अन्यायाला वाचा कोणी फोडलीच नाही. अन्यायाला वाचा फुटली तर ती झाकली गेली. कधी कधी आम्हाला मच्छीमारीसाठी नुकसान भरपाई नाही. आम्ही दुष्काळग्रस्त ठरू शकत नाही. ह्या मुंबईचे आम्ही भूमिपुत्र असताना आम्ही जात चोर, बोगस, खोटे असे लांछनास्पद अनेक आरोप आमच्यावर ठेवले गेले. पदोन्नतीपासून वंचित, वार्षिक वेतनवाढीपासून वंचित, अनेक सगळ्या घटनांपासून आम्ही वंचित. ह्या लोकशाही संविधानात बाबासाहेबांनी घटना तयार केली, जिथे महामानव जन्माला आले, जिथे रायगडावरती शिवरायांचा राज्याभिषेक झाला, अशा संतांच्या पावनभूमीतले आम्ही महाराष्ट्राची लेकरं, ज्या देशामध्ये जिजाऊ माता आल्या, ज्या जिजाऊने लेकरं घडवली, त्या लेखी आम्ही. आणि आज आम्हाला जातचोर, बोगस हे करत असताना हे कितपत अन्यायकारक आहे. आम्हाला पदोन्नतीपासून वंचित झाल्यामुळे काय झालं, अधिसंख्य पदावर वर्ग केलं. 19ला रिटायर झालेल्या लोकांना अद्याप पेन्शन मिळालेल्या नाही आहेत. काही जगली, काही मेली. आता आम्ही लोक देखील अधिसंख्य पदावर आहोत. काही लोक रिटायर झालेले आहेत, त्यांना अद्याप पेन्शन नाही, वार्षिक वेतनवाढी नाही. हे महाराष्ट्राच्या लोकशाही संविधानामध्ये आज आम्ही राम मंदिर बांधलं, आम्ही जल्लोषात आनंद साजरा केला. पण मोदी साहेबांना मी एक विनंती करते की ह्या महाराष्ट्रातल्या लेकी किंचाळतायत, रडतायत, ओरडतायत की आम्ही बोगस नाही, आम्ही खोटे नाही, आम्ही जातचोर नाही, आम्हाला तुम्ही वंचित केलं. रामाच्या राज्यामध्ये कधीही रामाने कोणावर अन्याय केला नाही. मग तुमच्या ह्या राज्यामध्ये आमच्यावर अन्याय होते, तर त्याच्यासाठी काहीतरी करा. आमची मागणी आहे की जे तुम्ही आम्हाला पूर्वी जातीचे प्रमाणपत्र दिले, आम्ही अनुसूचित जमातीमध्ये, भारतामध्ये लोकशाही संविधान झाली, सगळीकडे मासेमारी व्यवसाय करणाऱ्या लोकांना अनुसूचित जातीमध्ये आहे, अनुसूचित जमातीमध्ये, मग महाराष्ट्रातला कोळी हा वेगळा कसा होऊ शकतो? आम्हालाही दोन हात आहेत, त्यांनाही दोन हात, आम्हालाही दोन पाय, सगळे अवयव सारखे आहेत. मग फक्त महाराष्ट्रातलाच मच्छीमार कोळी हा जमातीत येत नाही का? तुम्ही SBC मध्ये दिलं, कुठल्या घटनेने दिलं? तुम्ही टाकलं, आम्ही घेतलं. आता तुम्ही आधी संख्या, मग उद्या कुठल्या संख्येवर टाकणार? राज्य शासनाकडून आम्हाला हीच मागणी आहे की आमच्या कोळी जमातीवर, कोळी समाजावर संपूर्ण महाराष्ट्रात जो अन्याय चाललेला आहे तो कुठेतरी थांबवावा. नाहीतर एकच करा, आझाद मैदानात उभे करावा आणि जसं जालियनवाला बाग हत्याकांड झालं तसं मारून टाका.
मंत्रालय आमच्या कोळ्यांच्या भूमीत, सगळ्या कोळ्यांच्या भूमीत, मंत्री बसले कोळ्यांच्या भूमीत, बंगले वाळकेश्वरला कोळ्यांच्या भूमीत. आम्ही देवाची यात्रा करतो वाळकेश्वरला. आमच्या राजेश्री साहेबांची, सगळे आमचे मान्य कोळी समाजाचे लोक आणि ह्या भूमीतले आम्ही खोटे कसे? तुम्ही आम्हाला जगायला पण देत नाही, ते मरायलाही देत नाहीत. आम्ही सरकारला एकनाथ शिंदे साहेबांना एवढंच विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ठाण्यातून आलात, वाघाचे पुत्र आहात तुम्ही. तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्ही पक्ष बदललात. आज आमच्यावर अन्याय होतो तर आम्ही कुठे जायचं, आम्ही कुठे जीव द्यायचं ते सांगा. वार्षिक वेतनवाढी नाही, प्रमोशन नाही. काल आलेल्या शंभरा मुले आम्हाला सांगतात आम्ही भाग्यवान नशीबवान. मग आम्ही कोण? कोण म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय.